बांधीन तुझं पाय पाय पाय.
Pawan Kumar exclusive mix.
अरे चला ए, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, ए, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. दमाने दमाने. अरे इथं नाच ए, ए. नाही हो.
D
Ganpati Bappa आ, पुढच्या वर्षी. आवडला का आमचा गणपती? ए, आवडला का?
ये माकड़ तोंडाची, ये चालू हो जाएगा ना, थप्पड़ हो जाएगा, पापड़ हो जाएगा.
ए, ए, ए.
गणपतीचा जय जयकार. चल सुधीर. बघा, गणपती घेऊन चालले ते लांब तळ्याकडे निघालेत लेकर.
इथं ठेवू.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मागं बघू नका फक्त.
इकडे.
नीट घ्यावं लागेल.
ए, थांबा, इकडून घे.
नाही काय हाय तसंच राहून.
ए, याला का खूप लांब आलाय गणपती. लांब घेऊन आले ते गणपती बाप्पाला. आता जायचंय.
काय सावलं धरून बसले रे?
दमानी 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 दमानी. चढ जरा रस्त्याला. इथं लेकरं लहान आहे ती. चला.
मोठी माणसं मदत करते.
आहे ते की.
इथनं स्टॉप पर्यंत तिथं गणपती आणलेलं का?
चप्पल शंभर.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
ए, तू पुढे बघ. डोळ्यात गेलो पुन्हा बोलशील.
नका बेगा गुलाल.
कोणतं का खायचं गुलाल?
एक गुलाल
आला रे आला.
गणपती आला,
आला रे आला.
गणपती आला. दाजी, तुम्ही आता आलो काय? बघा लेकराची फजिती किती आहे. आओ.
सर्वांगी सुंदर मुखी शेंदुराची, जगते जगते माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मने बोलणे मात्रे मने कामना पूर्ती. जय देव जय.
भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रंजते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने करणे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा पाय सजना संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सर्व जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे.
घ्या उचलून.
हा बोल.
ए, चला चला चला.
अहो.
ए, पुढे जाऊ नका रे पोरांनो, पुढे जायचं ना कुणी. जायचं मागं तुम्ही, जायचं इकडं वा.
उड्या हाणायच्या.
ते येतो बरं. ए मागव ना बाळा, माग उभा राहा रे. जाय तू. ए पिल्या, माग उभा राहा तुम्ही सारखा.
बांधी ना बादा बादा बडवी नाही.
नको करू अरे. जायची माग. ए ए दाजी, ए माग सर.
सचे
ए मागव सुधीर.
सर मागे तीनदा मागे एक दोन
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. खाली पाय बघ. खाली पाय बघ. हा करा चालू. बोलते. बघा हो का, लहान मुलांनी गणपती बसविला बघा. दहा अकरा दिवस लेकरं सांभाळायचे, सगळं पार पाडायचं. हो का लेकरं चालते ती लांब. आता हो का तळ इकडे, हो का दाखव तळ दाजी तिकडे, हो का ती तळ आहे माता बहिणीने बघा. आम्ही इकडे आलतो. चला आता चालला बघा सगळे पुढे.
जरा काय होतं
तुम्ही का उशीर केला?
थोडे लवकर काय झालं?
बघा हे सगळं किती लांब आणला होता बघा गणपती. हो का सगळी लेकरच आहे ती. आलो तर आम्ही.